आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे पूर्ण स्पेशल नाईट वेअरवरती. तर कलेक्शन तुम्ही इकडे बघू शकता की किती छान प्रकारे तुम्हाला डिझाईन प्रिंट सोबत कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि पूर्ण फुल स्लीव्हजवरती तुम्हाला कलेक्शन बघायला मिळते. अशा पद्धतीने जर याचा लुक येतोय तर वेअरिंग नंतर किती छान प्रकारे लुक येणार आहे की तुम्हाला कफ्तान पॅटर्नमध्ये सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि प्रिंट यात तुम्हाला एकदम छान. आणि याची जर फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती हा कलेक्शन बघायला मिळणार आहे. लायक्रा फॅब्रिकमध्ये तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनवरती हा फॅब्रिक कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि लुक याचा किती छान येतोय तर मित्रांनो तुम्ही स्वतःही विचार करू शकता. Welcome back to Ajit Zone friends. तर आज मी पुन्हा तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे. कलेक्शन मी या पहिलेचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला तर लो रेंजमध्ये तुम्ही कशा प्रकारे कलेक्शन तुम्ही बाय करू शकतात. आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे पूर्ण स्पेशल नाईट वेअरवरती. जर तुम्ही नाईट वेअर जर सेल करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप स्पेशल होणार आहे. आणि जर या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला स्पेशल रेट जर बघायचा असेल तर या व्हिडिओला नक्की एंडपर्यंत नक्की बघून घ्या आणि एंडपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि जर यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगून देते मित्रांनो, जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये बाय करायचं असेल तर तुम्ही क्वांटिटीमध्येही बाय करू शकता. आणि तुम्हाला प्लस जसा आमचा अजित झोनचा लोगो आहे, तुम्हाला पण तुमचा लोगो लावायचा असेल किंवा तुम्ही अजित झोनच्या नावाने जर तुमचे प्रोडक्ट तुम्ही सेल करू शकत नाही, अजित झोनचा लोगो जर तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही तोही लावून तुम्हाला भेटून जाणार आहे. तर मित्रांनो वाट कसली बघताय, एंडपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. आणि आपला पहिला सॅम्पल मी स्टार्ट करते आणि आजचे जेवढे पण सॅम्पल होणार आहे हे सर्व लायक्रा फॅब्रिकवरती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कलेक्शन तुम्ही इकडे बघू शकता की किती छान प्रकारे तुम्हाला डिझाईन प्रिंटसोबत कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि पूर्ण फुल स्लीव्हजवरती तुम्हाला कलेक्शन बघायला मिळते. आणि याची जी डिझाईनची गोष्ट आहे ती डिझाईन्स तुम्ही पूर्ण तुम्हाला एका बंचमध्ये 6 डिझाईन्स तुम्हाला दिले जातात, पूर्ण कॅटलॉग पीस. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण शर्ट पॅटर्नमध्ये तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि कॉलरची गोष्ट करतो, कॉलर तुम्ही इकडे बघू शकता छान प्रकारे कॉलर तुम्हाला दिली जाते. आणि त्यानंतर पॉकेटही तुम्ही तिकडे बघू शकता. आणि स्पेशल गोष्ट सांगू का काय मित्रांनो, तर स्पेशल गोष्ट तुम्ही इकडे बघू शकता की पॉकेटवरती किती छान प्रकारे गर्लचं चित्र, गर्लचं जे ड्रॉइंग केलेलं आहे किती छान प्रकारे केलेलं आहे. तर मित्रांनो बॉटमही तुम्ही बघू शकता, छान प्रकारे तुम्हाला इथे बॉटमही प्रोव्हाइड करून दिला जात आहे. आणि यात जर सायझेसची गोष्ट करतो तुम्हाला M to XXXL पर्यंतची सायझेस आरामात तुम्हाला दिली जाणार आहे मित्रांनो. आणि नाईट वेअरमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो फक्त 210 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होऊन जाते. तर आपला नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इकडे बघू शकता की किती छान कलरमध्ये तुम्हाला सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि डिझाईन तर तुम्ही इकडे बघू शकता की किती छान प्रकारे त्याचा लुक येतोय.
तर अशा पद्धतीने जर याचा लुक येतोय तर वेअरिंग नंतर किती छान प्रकारे लुक येणार आहे. जर तुम्ही नाईट वेअरचं जर तुम्ही कुठे सेल करत असाल तर मॅनिक्युअरमध्ये लावण्यासाठी हे स्पेशल कलेक्शन तुम्ही याला म्हणू शकता आणि तुमच्या कस्टमरांना चांगल्या प्रकारे तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. मित्रांनो, खरं गोष्ट सांगू का, तर आपल्याकडे अमाऊंट असणं हे गरजेचं नाही आहे. तर तुम्ही छोटीशी पण अमाऊंट असली ना तरी तुम्ही चालू करू शकता. काल माझ्याकडे एका कस्टमरचा फोन आला होता मुंबईवरनं, तर त्यांचा क्वेश्चन असा होता की मॅडम माझ्याकडे अमाऊंट जास्त पाहिजे की काय पाहिजे. तर मी त्यांना फक्त एकच सजेस्ट केलं की सर अमाऊंट चाहे मतलब की म्हणजे की अमाऊंट किती पण छोटी असली किंवा किती पण मोठी असली ते महत्त्वाचं नसतं. आपण छोट्यापासून जरी बिझनेस स्टार्ट केला ना तर त्याला उद्या जाऊन मोठं व्हायचंच आहे. तर तुम्ही छोटासा जरी बिझनेस स्टार्ट करत असाल ना त्यात फक्त तुम्हाला एफर्ट्स लावायला लागणार आहे. का तर तुम्ही क्वालिटी एकदम बेस्ट ठेवा आणि तुमच्याकडे जे कस्टमर्स येत आहे त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, किंवा तुम्ही छोटंसं कलेक्शन जर ठेवत असाल त्यानंतर तुम्ही तुमचे जे कस्टमर्स असतात तुम्हाला काय रिकमेंड करताय किंवा आजच्या ज्या यूथनुसार काय कलेक्शन जास्त चालतंय. जसं आता नायरा पॅटर्नमध्ये खूप जास्त चालतंय, नायरा पॅटर्न आहे, आलिया कटमध्ये आहे, कोट सेटमध्ये आहे, हे सर्व कलेक्शन खूप जास्त चालतंय मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा छोटंसं जर शॉप तुमचं असेल किंवा छोटंसं बिझनेस जर तुम्ही स्टार्ट करायचा विचार करत असाल, पण क्वेश्चन तुमचा हा असेल की आपल्याकडे अमाऊंट खूप जास्त मोठी पाहिजे, तर मित्रांनो असं नाही आहे, हा तुमचा पूर्ण चुकीचा विचार आहे. छोटीशी जरी अमाऊंट असेल तरी तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. तर त्या कस्टमरांनी हसत हसत मला बोलले की मी फक्त माझ्याकडे 25,000 रुपये आहे तर यात माझा बिझनेस स्टार्ट होईल का. तर मी त्यांना सांगितलं सर तुम्ही हा विचार करताय ना, हीच तुमच्यासाठी खूप चांगली मोठी गोष्ट आहे की तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार तरी करताय. काही लोक असे असतात की त्यांना स्टार्ट करायचं आहे पण ते घाबरतात इतके की आम्ही कसं काय स्टार्ट करणार, या फील्डमध्ये आम्ही कसं काय जाणार आहे. मित्रांनो जोपर्यंत तुम्ही स्टार्ट करत नाही ना तोपर्यंत आपल्याला एक्सपिरियन्स येत नाही की आपण पुढे या फील्डमध्ये कसं उतरायला पाहिजे किंवा आपल्यासोबत अजून काही गोष्टी होत असेल. तर मित्रांनो आजच्या गोष्टी खूप झाल्या, तर आपल्या सॅम्पलकडे आपण जाऊया. तर सॅम्पल तुम्ही इकडे बघू शकता की तुम्हाला कफ्तान पॅटर्नमध्ये सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि प्रिंट यात तुम्हाला एकदम छान 150 प्लस प्रिंट तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. कफ्तान पॅटर्नमध्ये जर नाईट वेअरचं कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे तर यापेक्षा चांगली गोष्ट कोणती आहे. यात सायझेसची इश्यू नसतो, फ्री सायझेसमध्ये तुम्हाला दिले जातात आणि सायझेस कोणतीही असो, L, XL, double XL त्यालाही वेअरिंग केली जाते तरी पण छान दिसतात. आणि आपला नेक्स्ट आता सॅम्पल तुम्ही इकडे बघू शकता. लायकरा फॅब्रिकमध्ये तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनवरती हा फॅब्रिक कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि लुक याचा किती छान येतोय तर मित्रांनो तुम्ही स्वतःही विचार करू शकता. आणि मी यातला तुम्हाला एक पीस दाखवते ज्याचा पूर्ण पॅकिंगमध्ये, आणि याची जर फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती हा कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि स्टार्टिंग रेंज याची फक्त तुम्हाला तुम्हाला मिळते 225, 230 रुपयापासून याचे स्टार्टिंग रेंज तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला कॅटलॉग दाखवून देते की कशा पद्धतीने पूर्ण कलर डिझाईन वेगवेगळे तुम्हाला दिले जातात आणि कलर डिझाईन जेव्हा वेगवेगळे भेटतात तेव्हा आपल्याकडे कस्टमर पूर्ण अट्रॅक्टिव्ह होऊन आपल्याकडे येत असतात. तर तुम्ही पण जर असं कलेक्शन ठेवता ना तर याची गॅरंटीसोबत सांगते की तुमच्याकडे कस्टमर रिटर्न जाणार नाही आहे, काही ना काही प्रोडक्ट घेऊनच जाणार आहे मित्रांनो. तर हे कलेक्शन तुम्ही जर ठेवत असाल तर तुमच्यासाठी एकदम फायदेशीर हे कलेक्शन राहणार आहे आणि पूर्ण तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळते आहे. तर मित्रांनो, जर अशा टाईपचं कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही इथे सुरतला जर येत असाल तर एकदा नक्की अजित झोनला व्हिजिट देऊन बघा आणि आम्हाला पण तुमच्या सेवेचा नक्की मौका द्या मित्रांनो. आणि ॲनिमल प्रिंट नाईटवेअरमध्ये खूप जास्त चालतंय, तर नक्की विचार करा. आणि या व्हिडिओला जर एंडपर्यंत बघितलेलं असेल तर जो कलेक्शन तुम्हाला आवडला असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो.